येशूचा जन्म. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने नाताळच्या हार्दिक शुभेच्छा. येशूचा जन्म. त्या दिवसांत असे झाले की सर्व जगाची नावनिशी लिहिली जावी अशी केसर औगुस्त ह्याची आज्ञा झाली. क्विरिनिय हा सूर्याचा सुभेदार असताना ही पहिली नावनिशी झाली. तेव्हा सर्व लोक आपापल्या गावी नावनिशी लिहून देण्यास गेले. योसेफ हा दाविदाच्या घराण्यातला व कुळातला असल्यामुळे तोही गालिलातील नासरेथ गावाहून वर यहुदियातील दाविदाच्या बेथलहेम गावी गेला व नावनिशी लिहून देण्यासाठी त्याला वाग्दत्त झालेली मरिया गरोदर असताना तिलाही त्याने बरोबर नेले. ते तेथे असताना असे झाले की तिचे दिवस पूर्ण भरले आणि तिला तिचा प्रथम पुत्र झाला. त्याला तिने बाळंत्याने गुंडाळून गव्हाणीत ठेवले, कारण त्यांना उतारशाळेत जागा नव्हती. त्याच परिसरात मेंढपाळ रानात राहून रात्रीच्या वेळी आपले कळप राखत होते. तेव्हा प्रभूचा दूत त्यांच्याजवळ उभा राहिला. प्रभूचे तेज त्यांच्या भोवती प्रकाशले आणि त्यांना मोठी भीती वाटली. तेव्हा देवदूत त्यांना म्हणाला, भिऊ नका, कारण पहा, जो मोठा आनंद सर्व लोकांना होणार आहे त्याची सुवार्ता मी तुम्हाला सांगतो. ती ही की तुमच्यासाठी आज दाविदाच्या गावात तारणारा जन्मला आहे, तो ख्रिस्त प्रभू आहे. लूक दोन अध्याय एक ते अकरा वचन. प्रियानो, तुम्हांस आजारांना, संकटांना, छळांना, सैतानाला घाबरण्याची गरज नाही, कारण तुमच्यासाठी सर्व जगासाठी तारणारा दोन हजार वर्षांपूर्वीच जन्मला आहे. तो तारणारा म्हणजे सोडवणारा आहे. आजारांपासून, संकटापासून, छळापासून, सैतानापासून सोडविल. आमेन. पुन्हा एकदा प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने नाताळच्या हार्दिक शुभेच्छा.